स्वामी समर्थांचे थोर उपकार, स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जशा पद्धतीने चार दिवसाचा आपला हा आदिमाया दरबाराचा सोहळा आज संपन्न झाला. आदिमाया दरबारामध्ये अठ्ठावीस तारीख आजच्या दिवशी वास्तुशांती समारंभ आणि स्वामी महाराजांची आदिमाया अवतारातल्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली आणि संध्याकाळी भाविक भक्तांसाठी हा गौरव सोहळाही ठेवण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने साताऱ्यातील सर्व भाविक भक्तांनी आतापर्यंत स्वामी समर्थांचा आशीर्वाद घेण्यासाठी आले, तशाच पद्धतीने संध्याकाळीही आशीर्वाद घेण्यासाठी यावे. ज्या पद्धतीने आई आपल्या मुलांवर प्रेम करते, त्याच पद्धतीने आदिमाया या शब्दातच आईचं प्रेम आहे. आईची भूमिका जी असते, तशाच पद्धतीने स्वामी समर्थांची भूमिका आणि स्वामी समर्थ हे आईच्या रूपात बघण्यासाठी भाविक भक्तांनी सदैव आदिमाया दरबारामध्ये आदि स्वामी समर्थांच्या आदिमाया अवतारातील मूर्तीचा आशीर्वाद घेण्यासाठी उपस्थित राहावे, ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार. ज्या पद्धतीने आता आपला अ, आदिमाया द- दरबार अन्नछत्राची स्थापना झालेली आहे, तशा पद्धतीने भक्तांच्या अ, सोयीसाठी आणि स्वामींचा प्रसाद म्हणून आपण अन्नछत्राची उभारणी केलेली आहे. पुढचे नियोजन करून आपण अन्नछत्राचीही बाबांना मोफत अन्नसेवाही चालू करणार आहोत.
श्री स्वामी समर्थ. आज जे आदिमाया दरबारात तीन दिवस झाला स्वामींचा महाप्रसाद चालू आहे. आज पण संध्याकाळी स्वामींचा महाप्रसाद चालू आहे. आपण ह्या आदिमाया दरबारात श्री स्वामी समर्थ हे सर्व सर्व जणांचे गुरु लागतात. ते त्यांना आपण गुरुच्या गुरुच्या आदराने बघत आहे. ते आपले दैवी आहेत. यासाठी सर्व भाविक भक्तांनी या स्वामी समर्थ आदिमाया दरबारात आदिमायाच्या अवताराच्या स्वरूपात ब- मूर्ती जी आहे स्वामींची, त्यांचं दर्शन घेण्यासाठी यावे व संध्याकाळी महाप्रसाद आहे, तरी सर्व भाविक भक्तांनी त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा हीच विनंती. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो आपला सोहळा चालू होता, हा सोहळा आपला चार दिवसाचा होता. त्या सोहळ्यामध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले होते. त्यामध्ये एक म्हणजे आरोग्य शिबिर. त्याच्यामध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी मोफत तपासणी ठेवली होती. या मोफत तपासणीसाठी भाविक भक्तांचा खूप मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळाला आणि जसं तुमचा आतापर्यंत आमच्यावर असाच प्रतिसाद राहिलाय, तसाच इथून पुढे राहावा एवढीच अपेक्षा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आज जे आदिमाया दरबारात तीन दिवस झाला स्वामींचा महाप्रसाद चालू आहे. आज पण संध्याकाळी स्वामींचा महाप्रसाद चालू आहे. आपण ह्या आदिमाया दरबारात श्री स्वामी समर्थ हे सर्व सर्व जणांचे गुरु लागतात. ते त्यांना आपण गुरुच्या गुरुच्या आदराने बघत आहे. ते आपले दैवी आहेत. यासाठी सर्व भाविक भक्तांनी या स्वामी समर्थ आदिमाया दरबारात आदिमायाच्या अवताराच्या स्वरूपात ब- मूर्ती जी आहे स्वामींची, त्यांचं दर्शन घेण्यासाठी यावे व संध्याकाळी महाप्रसाद आहे, तरी सर्व भाविक भक्तांनी त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा हीच विनंती. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो आपला सोहळा चालू होता, हा सोहळा आपला चार दिवसाचा होता. त्या सोहळ्यामध्ये विविध उपक्रम राबवण्यात आले होते. त्यामध्ये एक म्हणजे आरोग्य शिबिर. त्याच्यामध्ये येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी मोफत तपासणी ठेवली होती. या मोफत तपासणीसाठी भाविक भक्तांचा खूप मोठ्या संख्येने प्रतिसाद मिळाला आणि जसं तुमचा आतापर्यंत आमच्यावर असाच प्रतिसाद राहिलाय, तसाच इथून पुढे राहावा एवढीच अपेक्षा. श्री स्वामी समर्थ.